यमराज.
सध्या आमचा राजा मेलाय, तर त्यामुळे आम्ही आता निवांत शांत आहे.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन आपल्या ह्या बैलपोळ्याच्या व्हिडिओमध्ये. बघा, बैल सजवायचा कार्यक्रम चालू आहे. Bailpola 2025. पोरं बैल घेऊन आल्यात. आतमध्ये बैल रांगवत येते.
आता दोन आणलाय बाबा.
सर्जेराव, शंभू दाखवतो तुम्हाला.
काय
हाय कर ब्लॉग मध्ये.
हाय मित्रांनो,
या वर्षी काय नियोजन आहे?
यावर्षी काय नाही, सध्या आमचा राजा मेलाय, तर त्यामुळे आम्ही आता निवांत शांत आहे. पुढच्या वर्षी एकदम दिमाग आहे, झापूक झुपूक आहे, काही विषय नाही. धन्यवाद.
सर्जेराव कसला बघतो बघा, मस्त ड्रॉइंग काढली आहे. आपलं Shambhu, Shambhu fan club, Shambhu fan club
संघटनेचे कार्यकर्ता.
कार्यकर्ते, संघटनेचे कार्यकर्ते. डमरू माने. इकडे गोठा आहे मित्रांनो. शंभू फॅन क्लब कार्यकर्ते.
आज बैलपोळा आहे. तुम्ही ह्यावेळेस आमचं काय नाही, पुढल्या वर्षी लय मोठा धप्पा आहे आमचा. लाईकला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लाईकला लाईक करा. सर्जेराव इकडे बिग शॉट 0009.
तू काय तू जीवन आलेला दिसतोय.
इकडे मल्हार आहे, इकडे आपला शंभू आहे. हे बघा, शंभूला सजवलं इकडं. मिस you Raja 4x4. हे बघा मल्हार, मल्हार बघा इकडं. सर्जेराव या, सर्जेराव, सर्जेराव मारतात ते पलीकडून. हे बघा वजीर, मस्त डिझाईन काढलेत. राजा शंभूवरती राजाचं नाव टाकले, मिस you राजा. कॅटरीनाचा यमराज येऊ मित्रांनो. हे बघा कॅटरीना, बस रे एकदा, चल. हा. ओय गाडी पाड. हा चल घे पुढे. यमराज. बस बस बस, पळो इकडे पळो.
तू पळव तू. तुझा तिकडे, तू जर काही मागणं काड्या गेल्या.
काय नको करू हे. हा पळव.
तिकडे नाही, कठीण नाही, तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडून आण.
उज्ज्वल बाजूला जर मारते.
काय मित्रांनो, बैल गावात. Malhar Shambhu fan club, big shot 0009, Shambhu fan club. चला चला. अशा तऱ्हेने आपला आजचा व्हिडिओ संपलाय मित्रांनो, चाललोय आम्ही घरी.
कसा वाटला बैलपोळ्याचा व्हिडिओ नक्की सांगा.
कसा वाटला?
लाईक करा, शेअर करा. निलेश साळवी ब्लॉग.
2025चा बैलपोळा आपला शांततेत झालेला आहे. कमिंग सून. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
नाद करते.
माफ करते.
पुढच्या वर्षी दाखवतो.